कालपासून माघा नक्षत्र सुरू झाला आणि माघा नक्षत्रातलो पाऊस आपल्या भात शेतीक किंवा पिकांक खूप लाभदायक असता. असं म्हटलं जातं की पहिल्या 5 दिवसाचो पाऊस खताचा काम करता, म्हणजे शेती वाढण्यासाठी जो उपयुक्त असतो तो पहिल्या 5 दिवसाचा पाऊस खूप उपयुक्त असता. पण सध्या वेगळी परिस्थिती निर्माण झालेली असा. मागा सुरू झाला तरी कोकणात पाऊस तर सोडा, कडकडीत ऊन पडता आणि त्याचो परिणाम असो झालो की आपले जी कुणगे आसत त्याच्यात असे भेगे पडलेले असत. एवढं म्हणजे बेकार, खूप वाईट परिस्थिती असा. ज्या पिकांका यावेळी पावसाची पाण्याची गरज आसा त्यावेळी कडक उन्हाळ्यामुळे अक्षरशः जमीन सुकत इल्लेली आसा. आणि बदलत्या हवामानाचे किंवा जा आपण क्लायमेट चेंजवर ज्यावेळी बोलतो त्यावेळी बदलत्या हवामानाचो ह्यो मोठो परिणाम आसा आणि गेली 2-3 वर्षां ह्यो परिणाम आपणाक जाणवता. तर वृक्षतोड म्हणा किंवा बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपण निसर्गावर जो घालो घालतो त्याचे परिणाम आता आपणाक थेट आपल्यापर्यंत येऊन पोचलेत आणि ते परिणाम अशा प्रकारे आपणाक दिसाक लागलेले आसा.